बुधवारी बंगळुरूमध्ये आयोजित केलेल्या RCBच्या विजयी परेडला गालबोट लागलं. Chinnaswamy Stadium बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 50 जण जखमी झालेत. या दुर्घटनेबाबत देशभरातून हळहळ व्यक्त करण्यात येते. चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर लोकांचा जीव जात होता, तरी यात स्टेडियममध्ये RCBच्या टीमकडून सेलिब्रेशन सुरू होतं असे आरोपही यानंतर करण्यात आले. ही घटना घडल्यानंतर बुधवारी रात्री उशिरा RCBच्या ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंट्सवरून याबाबतचं स्पष्टीकरण देण्यात आलं. Chinnaswamy Stadium बाहेरच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर लगेचच सेलिब्रेशन थांबवण्यात आल्याचं RCBकडून सांगण्यात आलं. पण या घटनेवरून आता कर्नाटक सरकार, कर्नाटक क्रिकेट मंडळ या सगळ्यांवर आरोप होत आहेत. या प्रकरणी गुरुवारी कर्नाटक उच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेत जनहित याचिका नोंदवली आहे. तसंच कर्नाटक सरकारकडून काही अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आले. या प्रकरणी आता बंगळुरू पोलिसांनी RCBच्या मार्केटिंग हेड निखिल सोसाळे यांच्यासह तिघांना अटक केली आहे. गुन्हा दाखल करण्यापासून ते अटक आणि थेट पोलीस आयुक्तांचं निलंबन. नेमके काय आहेत बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणातील नवे अपडेट्स, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. बंगळुरूमधील Chinnaswamy Stadium बाहेर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी गुरुवारी दिनांक 5 जूनला कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बंगळुरूच्या पोलीस आयुक्तांसह काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केले. सिद्धरामय्या यांनी पत्रकार परिषद घेत अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाचे अधिकारी बी दयानंद यांना निलंबित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय जाहीर केलाय. बी दयानंद हे अलीकडच्या काळातील बंगळुरूचे सर्वात जास्त काळ कार्यरत राहिलेले पोलीस आयुक्त आहेत. कर्नाटकात याआधी कधीही बंगळुरूच्या पोलीस आयुक्तांवर निलंबनाची कारवाई झाली नव्हती. बंगळुरूच्या पोलीस आयुक्तांखेरीज अतिरिक्त पोलीस आयुक्त विकास कुमार, सेंट्रल डिव्हिजनचे DCP Shekhar HT आणि ACP Balkrishna यांनाही निलंबित करण्यात आले. मंत्रिमंडळानं उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश मायकल कुन्हा यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय चौकशी आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. या घटनेप्रकरणी गुरुवारी 5 जूनला कर्नाटक पोलिसांनी FIR नोंदवलाय. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू कार्यक्रम आयोजित करणारी DNA event management company आणि कर्नाटक राज्य क्रिकेट मंडळ या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बंगळुरू पोलिसांनी FIR दाखल करून RCBच्या मार्केटिंग हेड निखिल सोसाळे यांसह 4 जणांना अटक केली आहे. सोसाळे याला बंगळुरू विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. तो शहराबाहेर पळून जाण्याच्या तयारीत होता असंही सांगितलं जातंय. याशिवाय कर्नाटक उच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेत कर्नाटक सरकारला नोटीस बजावत परिस्थितीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. प्रभारी मुख्य न्यायाधीश V Kameshwar राव आणि न्यायमूर्ती CM Joshi यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं न्यायालयाच्या रजिस्ट्रीला हे प्रकरण स्वतःहून जनहित याचिका म्हणून हाताळण्याचे निर्देश दिले. न्यायालयानं 10 जूनपर्यंत सविस्तर स्थिती अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशननं 3 जून रोजी विधानसौध येथे सत्कार समारंभासाठी सरकारकडे अधिकृत परवानगी मागितली होती. परवानगी पत्रात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचं स्पष्ट नमूद होतं.
तरीही मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी चेंगराचेंगरीनंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सरकारला या कार्यक्रमाची माहिती नव्हती असं सांगत हात झटकले. विशेष म्हणजे पोलिसांनीही आधीच 4 जूनच्या कार्यक्रमाला परवानगी नाकारली होती आणि 8 जूनपर्यंत हा कार्यक्रम पुढे ढकलण्याची सूचना दिली होती. तरीही हा कार्यक्रम झाला आणि चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. यावरून सरकारी यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव स्पष्ट होतो. पूर्वतयारीशिवाय RCBच्या विजयोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल कर्नाटक उच्च न्यायालयानं राज्य सरकारला चांगलंच फटकारलंय. चेंगराचेंगरीच्या घटना रोखण्यासाठी SOP, standard operating procedure का नव्हती? रुग्णवाहिकांची, वैद्यकीय कर्मचाऱ्यांची व्यवस्था का नव्हती? आणि जर परवानगी दिली होती तर गर्दी नियंत्रित करण्याची जबाबदारी कोणाची? असे प्रश्न हंगामी मुख्य न्यायमूर्ती कामेश्वर राव यांनी सरकारला विचारले. चेंगराचेंगरी झाल्यास काय करावे याची तयारी असणे गरजेचे नाही का? जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल का करू नये? मार्गदर्शक तत्वांचं पालन राज्य सरकारकडून झालं का? अशा प्रश्नांची सरबत्ती करत न्यायालयानं नियोजनातील दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. बंगळुरूमधील चेंगराचेंगरी प्रकरणी गुरुवारी कर्नाटक उच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आणि जनहित याचिका नोंदवली आहे. दुपारी त्यावर सुनावणी करताना सरकारला नियोजनातील त्रुटींबद्दल चांगलंच धारेवर धरलं. सरकारतर्फे बाजू मांडणारे ॲडव्होकेट जनरल शशिकिरण शेट्टी यांनी युक्तिवाद केला. उच्च न्यायालयाने दिलेल्या सूचनांचे पालन करण्यास सरकार कटिबद्ध आहे. आम्ही जनहित याचिकेला आक्षेप घेणार नाही. RCBनं 3 जून रोजी IPL अंतिम सामना जिंकला. बंगळुरू पोलिसांनी सुरक्षेची तयारी केली होती. बंदोबस्तासाठी 1600हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले होते. पाण्याचे टँकर आणि KSRP तुकड्यांसह अनेक व्यवस्था करण्यात आल्या होत्या, अशी माहिती त्यांनी न्यायालयात राज्य सरकारच्या वतीनं सादर केली. पहाटे 4 वाजल्यापासून बंगळुरूमध्ये लोक येत होते. 3 तासांमध्ये Chinnaswamy Stadium जवळील परिसरात गर्दी झाली. परराज्यातील लोकही आले होते, अशी माहिती शशिकिरण शेट्टी यांनी दिली. तर प्रतिवाद करताना वकील अरुण श्याम यांनी RCBचे खेळाडू हे राज्यासाठी किंवा देशासाठी खेळत नाहीत. राज्य सरकारनं त्यांचा सत्कार करण्याची गरज नव्हती. विधानसौध आणि Chinnaswamy Stadium येथे सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि यामुळे समस्या निर्माण झाली. रुग्णवाहिका कुठे होती, किती सुरक्षा व्यवस्था होती हे सरकारनं स्पष्ट करावं, या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केली. त्यावर प्रतिक्रिया देताना उच्च न्यायालयानं स्वयंप्रेरित जनहित याचिका दाखल केल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान यापुढे अशा मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमांकरिता सुस्पष्ट मानक कार्यपद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे, ज्यात आपत्कालीन सेवा, रुग्णवाहिका व्यवस्था आणि जवळच्या रुग्णालयांना पूर्वसूचना यांचा समावेश असेल, असे निरीक्षण खंडपीठानं नोंदवले. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 10 जून रोजी होणार आहे. दुर्दैव म्हणजे जेव्हा विजय साजरा करत असतानाच त्याच विजयाचं कारण जीव घेणाऱ्या शोकांतिकेचे कारण बनतं.
नियोजनातील चुकांमुळे सामान्य जनता भरडली गेली. या घटनेनंतर किमान एवढी अपेक्षा नक्कीच आहे की यापुढे अशा कोणत्याही सार्वजनिक सोहळ्याच्या आयोजनापूर्वी योग्य पूर्वतयारी, SOP सुरक्षा आणि वैद्यकीय व्यवस्था सुनिश्चित केली जाईल. गमावलेले जीव परत येणार नाहीत, पण भविष्यात कुणाचं आयुष्य असंच चेंगराचेंगरीत संपणार नाही याची योग्य खबरदारी घेणं हीच त्या निष्पाप जीवांना दिलेली खरी श्रद्धांजली ठरेल. तुम्हाला काय वाटतं, या घटनेसाठी केवळ इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला दोषी धरून चालेल का, की सरकारही तितकंच जबाबदार आहे? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.